आपल्याला कारण दाखवा नाही, मी अधिकाऱ्यांना सांगतो, काम होणार नाही हे सांगायला अक्कल लागत नाही, स्किल लागत नाही. न होणारं काम नियमामध्ये बसून, कायद्यामध्ये बसून करायला स्किल लागतं. असे अधिकारी आम्हाला पाहिजेत. म्हणून माझ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे काम केलं ते आपण पाहिलंय. जीवाची पर्वा न करता पूर्ण राज्यभर फिरलो, लोकांच्या सर्वसामान्यांच्या मदतीला धावलो. आजही मला अनुभव येतोय, लोक रस्त्याचे दुतर्फा असतात उभे, सभेत असतात, गच्चीवर असतात, टेरेसवर असतात, घरात असतात, सगळीकडे उभे असतात. भर उन्हाळ्या उन्हात तानात उभे असतात. कोणाला पडली कशाला? पण जे काय काम केलं त्याची आठवण लोकांनी ठेवली आहे, हे माझं भाग्य आहे. आणि सगळ्या पदांपेक्षा या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे मोठं पद मला मिळालं. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कोणी किती अफवा पसरवल्या लाडकी बहीण योजना बंद होईल, पण मी सांगतो ही कोणी किती अफवा पसरवल्या, खोट्या काय काय म्हणाले, काही प्रयत्न केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. गर्दीमध्ये जेव्हा गर्दीमध्ये माझ्याकडे काही लोक यायचे तर गर्दीमध्ये कुठं टेबल, कुठं काय धरायला, कुठे फाईल धरायला, गर्दीमध्ये लोक यायचे मला लेटर घेऊन, लोकांच्याच पाठीवर फाईल ठेवून सही करणारा जगाच्या पाठीवरचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान देखील मला मिळाला. बोले सही कुठं करायची, तो लेटरवाला होता, त्याच्या बाजूचा माणूस पाठ करून उभा राहायचा आणि त्याच्यावर मी ते लेटर ठेवायचो आणि सही करून टाकायचो. मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीमध्ये अडीच कोटी दिले होते, या एकनाथ शिंदेच्या काळात 360 कोटी दिले. हजारो लोकांचा जीव वाचवला. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, लाडके शेतकरी आहेत, लाडके वारकरी आहेत, लाडक्या वारकऱ्यांचे दिंडीचं 20,000 रुपये अनुदान आपणच चालू केलं. आता काही लोक म्हणत होते मिळणार नाही, पण मी लगेच GR काढायला लावला. संजय शिरसाट इकडे आहे, ताबडतोब पोचले पैसे, पोचले ना, ठीक. आणि म्हणून आपण लेक लाडकी लखपती योजना केली, उच्च शिक्षण मोफत केलं मुलींचं. आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी आपण महाराष्ट्राला इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामात महाराष्ट्राला किती सांगू, नंबर 1 केलं. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्राला नंबर 1 केलं, GDPमध्ये महाराष्ट्र नंबर 1, FDIमध्ये नंबर 1, एक्सपोर्टमध्ये महाराष्ट्र नंबर 1, स्वच्छतेत नंबर 1, कल्याणकारी योजनांमध्ये नंबर 1. किती लिहू?
आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्त काम करण्याचा विक्रम आपल्या महायुती सरकारने केला. बाळासाहेबांचं, दिघे साहेबांचं स्वप्न होतं सामान्य शिवसैनिक सत्तेवर बसावा आणि त्यानं स्वप्नातला महाराष्ट्र घडवावा. मी त्याला निमित्त ठरलो, हे मी माझं भाग्य समजतो. हा बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा आशीर्वाद पाठीशी होता. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांचा भक्कम पाठिंबा होता आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि माझ्यासोबत आलेले 50 आमदार, खासदार या सगळ्यांचं श्रेय होतं. आणि म्हणून तमाम जनतेचं प्रेम या कामातून आपण मिळवलं आहे. आणि म्हणून एवढी कामं केली आपण, एवढी विकास कामं केली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या की त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.